मी गवळींच्या अखिल भारतीय सेनेचा नवीन सदस्य, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचं वक्तव्य. मी गवळींच्या अखिल भारतीय सेनेचा नवीन सदस्य असं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर म्हणाले. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघात अखिल भारतीय सेना आणि भाजपच्या संयुक्त कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी त्यांच्यासोबत अखिल भारतीय सेनेच्या नेत्या आणि अरुण गवळी यांच्या कन्या गीता गवळी या देखील मंचावर उपस्थित होत्या. राहुल नार्वेकर म्हणाले आहेत की मी गेली 20 वर्ष सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टात प्रॅक्टिस करत आलोय. विधानसभेचा अध्यक्ष आहे, मला माझे अधिकार माहीत आहेत. अखिल भारतीय सेनेची साथ मी कधीही सोडणार नाही. ते म्हणाले, अखिल भारतीय सेनेच्या परिवारात आज एक नवीन सदस्य जोडला आहे असं आपण समजा. आमच्या बहिणीला गीता गवळी यांना आमची साथ फक्त लोकसभेपुरती नाही तर त्या मुंबईच्या महापौर होत नाही तोपर्यंत आम्ही देत राहू.
भारतीय सेनेचा साथ मी कधी सोडणार नाही. आणि त्या कार्यकर्त्यांना जे प्रेम गीताताईंकडनं आणि डॅडींकडनं मिळालंय तेच प्रेम माझ्याकडनं पही मिळेल एवढीच आपल्याला आज ग्वाही देतो. अखिल भारतीय सेनेच्या परिवारात आज एक नवीन सदस्य जोडला गेला आहे असं आपण समजा. आणि आमच्या बहिणीला या भावाची साथ केवळ लोकसभेसाठी नाही तर मुंबईची महापौर होईस तोपर्यंत आम्ही देत राहू.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.